फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील. संजय राऊत हे त्याचंच बावलं आहे. आणि मूळ म्हणजे संजय राऊतांना जिथं काय विघ्न दिसते, जसं एखाद्या माणसाची वृत्ती असते, कुठे भाजी बनली तर मीठ हातात घेऊन फिरावं आणि ती खारवट करावी, तेवढा हा खारवट माणूस आहे. एका हातामध्ये संविधान दाखवतायत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. आदित्य ठाकरे म्हणजे काय? अहो, ज्यांनी शिवसेना प्रमुखांचे सगळे नियम तोडले, शिवसेनेची व्याख्या यांना पहिले कळली नाही, त्यांनी आमच्यावर टीका करू नये. काल त्यांना स्वप्न पडलं असेल या खोक्यांचं, मला तरी असं वाटतं हे कधीच चाललेलं चित्र आहे. त्यामुळे ज्यांचा एक साधा आमदार निवडून देऊ शकत नाही, मुरलीजी भाई इन्होंने वहां पर उन पर गुनाह भी दर्ज किया है और मुझे लगता है कि 2 दिन में यदि वो माफी नहीं मांगेंगे तो शिवसेना स्टाइल उनका मुंह काला करेंगे.
सर, कुणाल कामरानं ज्या पद्धतीनं टीका केलेली आहे, या टीकेचं उत्तर सुद्धा कुणाल कामराला दिलं. शिवसैनिकांनी त्याचा सगळा स्टुडिओ फोडून टाकलेला आहे, गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तुम्ही कसं बघताय सगळ्या प्रकरणाकडे, काय मागणी असणार?
हे बघा, कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे. आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवतायत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
आदित्य ठाकरेंनी मात्र पाठिंबा जो आहे तो त्याच्या वक्तव्याला दिलेला आहे. रात्री 12:30 वाजता आदित्य ठाकरेंनी ट्विट केलंय. आदित्य ठाकरे सोबत संजय राऊतांनी पण समर्थन केलं.
संजय राऊत हे त्याचंच बावलं आहे. आणि मूळ म्हणजे संजय राऊतांना जिथं काय विघ्न दिसते, जसं एखाद्या माणसाची वृत्ती असते, कुठे भाजी बनली तर मीठ हातात घेऊन फिरावं आणि ती खारवट करावी, तेवढा हा खारवट माणूस आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही दुसऱ्या अपेक्षा ठेवूच शकत नाही.
आदित्य ठाकरेच्या
आदित्य ठाकरे म्हणजे काय? अहो, त्यांनी शिवसेना प्रमुखांचे सगळे नियम तोडले. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल, ते सगळे नियम तोडले. आपण स्वतः मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मंत्री झालेत, एखादा शिवसैनिक त्या ठिकाणी मंत्री होऊ शकला असता. शिवसेनेची व्याख्या यांना पहिले कळली नाही, त्यांनी आमच्यावर टीका करू नये.
राज ठाकरे यांनी म्हटलंय की एक नव्हे तर असंख्य खोक्याबाई विधानभवनात, विधिमंडळात आहेत.
काल त्यांना स्वप्न पडलं असेल या खोक्यांचं, मला तरी असं वाटतं हे कधीच चाललेलं चित्र आहे. त्यामुळे ज्यांचा एक साधा आमदार निवडून देऊ शकत नाही, भाषणापुरती गर्दी असते पण आमदार आणू शकत नाही असं चित्र त्यांचं आहे. त्यामुळे आता कुठेतरी ऊर्जेमध्ये यावं, मुंबई महापालिकेकरता माझं अस्तित्व आहे हे दाखवावं, याच्याकरता हा केविलवाणा प्रयत्न आहे.
कुणाल कामरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती सुद्धा टीका केलेली आहे. तानाशाह असं त्यामध्ये उल्लेख.
नाही, त्याचं दुकान बंदच पडलं होतं. मी आपलं म्हणलं की मोदीजींवर सुद्धा या माणसाने टीका केलेली आहे. त्यामुळे आता त्या त्या ठिकाणचं दुकान बंद पडल्यानंतर आता शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलायला निघाले आहेत. मला तरी असं वाटतं कुठेतरी धंदा पाणी वाढावा याच्याकरता हे काम केलेलं आहे.
हिंदी में सर, हिंदी में, हिंदी में, हिंदी में, एक बार हिंदी में
कुणाल कामरा परीक्षा सर.
सर, अजितदादांनी असं म्हटलंय, औरंगजेबाची कबरचा मुद्दा काढायची गरज नव्हती, कुठेतरी भाजपला सुनावलं गेलंय अजित पवार.
बोलिए। जिस प्रकार से
नाही, आता देवेंद्रजी त्या गोष्टीचा विचार करतील.
सर, कुणाल कामरा कुठं?
एक अजून एक आहे, महानगरपालिकेतील जी कंत्राटं आहेत ती रद्द केली जात आहेत.
जिस प्रकार से टिप्पणी की गई है।
ती खास करून जी शिंदेच्या जवळचे जे कंत्राटदार आहेत त्यांची कंत्राटं रद्द केली जातात, अशा पद्धतीचं सगळं समोर येत आहे. भाजपकडे एक खेळी म्हणायची का मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत?
महापालिकेबद्दल मला पाहिजे तेवढी माहिती नाही आहे, पण शेवटी हा त्यांचा अंतर्गत विषय असेल की कुठलं कॉन्ट्रॅक्ट एखाद्या वेळेस वाटलं दोघं नेत्यांना की हे रद्द केलं पाहिजे, तर निर्णय दोघं मिळूनच झाला असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कुणाल कामरा का स्टेटमेंट सामने आया, किस तरह?
देखिए, इन्होंने आदरणीय पंतप्रधान मोदी जी पर भी पिछले काल में टीका टिप्पणी की है और मुझे लगता है कि अभी कुछ उनका काम धाम बंद होने की वजह से अभी कुछ करना चाहिए, इसलिए उन्होंने शिंदे जी पर टीका की है और हाथ में संविधान बता रहे हैं. जो संविधान के भरोसे पे रिक्शा वाला इस राज्य का मुख्यमंत्री हुआ, वो संविधान का अपमान करे कि वो रिक्शा वाले ने मुख्यमंत्री नहीं होना चाहिए. मुझे लगता है कि ये उनका अभी कहीं इलाज नहीं चल रहा है, कुछ दुकान नहीं चल रही है अपनी, इसके लिए टीका करके अपन बड़ा हो सकते हैं और वो उनको दिखा दिया है शिवसैनिकों ने. वहां पर शिवसैनिकों ने उनका कार्यक्रम ठीक से किया है. हमारे वहां की विधायक जी मुरली जी भाई, इन्होंने वहां पर उन पर गुना भी दर्ज किया है और मुझे लगता है कि 2 दिन में यदि वो माफी नहीं मांगेंगे तो Shiv Sena स्टाइल उनका मुंह काला करेंगे.
सर, साथ में Uddhav Thackeray के नेता आदित्य ठाकरे और संजय राउत ने ही समर्थन किया है.
वो संजय राउत है, मुझे मैं बताता हूँ, जहां पर सब्जी बनती है ना, वो अच्छी बन रही है तो वहां पर वो जाकर उसको कैसी खराब की जाए, इतना ही काम है और ये न चलने वाली दुकान के साथ में ही रहते हैं.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.